नमस्कार मित्रांनो, चला कालचा प्रश्न पाहूया, त्या प्रश्नाचे स्पष्टीकरण समजून घेऊया. एक पुस्तक 207 रुपयांना विकल्याने 15% नफा होतो. जर 25% नफा हवा असेल तर पुस्तक कितीला विकावे? काही मुलांचा प्रश्न अचूक आलेला आहे, काही जणांचा चुकला आहे, काही जणांनी वेगळ्या पद्धतीने केला असेल. मित्रांनो, ही पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की नंतर कळवा. सर्वात प्रथम आपण एखादी वस्तू विकत घेतो आणि विकतो. जर आपण तेवढ्याच किमतीला जर विकलो तर आपल्याला 100% किंमतीचे पैसे परत भेटलेले असतात, जर नफा किंवा तोटा झाला नाही. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, 15% नफा होतो. फक्त मांडणी कशा प्रकारे करायची बघा. ज्यावेळेस आपण जेवढ्या किमतीला वस्तू घेतलो तेवढ्या विकलो तर 100% रक्कम मला भेटलेली आहे मित्रांनो. पण आता या ठिकाणी 15% नफा आहे, म्हणजे माझ्या 100%पेक्षा 15 जास्त आहे. पण मांडणी कशी आहे बघा, 115% म्हणजे 207 रुपये. हे तुम्हाला मित्रांनो चलनाची मांडणी जर आली ना तर मित्रांनो तुम्ही जिंकलात. बघा, 115% म्हणजे 207. तर मग याच्यामध्ये खरेदी किंमत काढायची गरज पडत नाही तुम्हाला, त्याच्यावरून पुन्हा वेगळी किंमत विक्री काढायची गरज नाही, डायरेक्ट भेटते मित्रांनो. 115% कुठून आले हे? 15% नफा असल्यामुळे 100%मध्ये 15% ॲड केले मित्रांनो, म्हणजे 115% म्हणजे 207. तर आपला विचार 25%, 25% म्हणजे 100 प्लस 25 करायचे, म्हणजे 125% म्हणजे किती? बघा मित्रांनो कशा प्रकारे तयार झालं. आता फक्त आपल्याला मांडणी करायची आहे, तिरकस गुणाकार करायचा आहे. 125 गुणिले 207 छेदामध्ये 115. आता काटछाट करायला पाहिजे आता मित्रांनो. 115 125ला 5ने भागूया. 5ने याला भागलं उत्तर आलं 23, 5ने याला भागलं उत्तर आलं 25. आता 23 ना 207ला भाग जायला हवा, पाड्यात संख्या आहे 23 1 23, 23 नवे 207. इकडं 25 आलेला आहे, इकडं 9 आलेला आहे. 25 गुणिले 9 225. बघा मित्रांनो, उत्तर अचूक आलेलं आहे, पर्याय क्रमांक 3. तुम्ही कोणत्या पद्धतीने केलात आणि ही पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा आणि इतर सोप्या ट्रिक्स आपल्या Vijaykumar Narwane या यूट्यूब चॅनलवर पहा. धन्यवाद.